आहे. अतिशय संविधानिक, अतिशय शांततेत आणि घटनेच्या चौकटीत बसणारं आंदोलन जरांगे पाटलाच्या माध्यमातून सुरू आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने समाज बांधवामध्ये जो खेद दिसायला लागला, समाज बांधवामध्ये जे खदखद दिसायला लागली, याचा कुठंतरी तांडव होऊ नये आणि शांत आणि शांतताप्रिय आणि शिस्तप्रिय असणारा मराठा समाज कुठंतरी रस्त्यावर उतरून आपलं उग्र रूप धारण करू नये, या गोष्टीचा विचार करून जरांगे पाटील अजूनही शांततेची भूमिका घ्यायला लागले. माझं आपल्याला निवेदन आहे आणि विनंती सुद्धा आहे साहेब, मुख्यमंत्र्याच्या कानावर नांदेड जिल्ह्यातल्या या सर्व समाज बांधवांच्या भावना अशाच्या अशा आपण कळवाव्यात आणि तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्यात. मागण्या आहेत कोणत्या याची आपल्याला अंमलबजावणीसाठी तुम्हाला फक्त सात मागण्याचा वाचून दाखवतो. एक, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करणं. सगळे सोयरे कायदा हा कायद्यात न बसता हे तुम्ही आज सांगत आहेत सरकारच्या माध्यमातून, परंतु मी माझं त्याच सरकारला आव्हान आहे, जर कायद्यात बसत नव्हतं तर सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अधिसूचनेचं परिपत्रक मराठ्यांच्या हातावर तुम्ही का दिलं? मागणी नंबर दोन, हैदराबादसह सातारा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करून सकल मराठा समाजाच्या मराठवाड्यासहित महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना ओबीसी जात कुणबी प्रमाणपत्र देणं. जर एकदा कदाचित तुम्ही हैदराबाद गॅजेटेर लागू करायचा विचार करताय, त्या अर्थी सातारा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटेर सुद्धा तुम्हाला लागू करणं हे क्रमप्राप्त आहे. मागणी नंबर तीन, आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये झालेले खोटे गुन्हे, मी खोटेच म्हणत त्याला, कारण जेव्हा समाजाचा आक्रोश घेऊन एखादा समाज बांधव रस्त्यावर उतरतो त्याच्यावर तीनशे सात सारखे तीनशे तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्न सारखे घातक गुन्हे दाखल केले, हे सर्व गुन्हे तात्काळ मागे घेणे. याच्या अगोदर तीन वेळेस नोटिफिकेशन निघाले शासनाचं, तिन्ही वेळेस फक्त नोटिफिकेशन निघालं एवढंच आमच्या कानावर आलं, पोलीस प्रशासनामार्फत आमची चौकशी झाली एवढंच कानावर आलं, अजून एकही गुन्हा मागे घेतला नाही. हे सगळे इथले जे, जे सभासद आहेत आपले किंवा मराठा समाज बांधव त्यांच्या सगळ्यावर अंगावर गुन्हे दाखल आहेत, एकही गुन्हा कोणी मागे घेतला नाही. मागणी नंबर चार, राज्यभरातल्या कुणबी नोंदी ज्या पद्धतीनं तीव्र गतीनं चालू होत्या त्या कुणबी नोंदी हुडकवण्यासाठी प्रशासन आज कुठंतरी डबघाईला आल्यासारखं वागतंय आणि कुणबी नोंदी आज कुठेही हुडकण्याचं काम चालू नाहीये. त्याच्यामुळं अनेक आमच्या समाज बांधवांच्या इच्छा असून सुद्धा, पात्र असून सुद्धा कुणबी नोंदी सापडल्या जात नाही. मग त्यासाठी प्रशासन कुठं कमी पडालंय याचं कारण मीमांसा आत्मचिंतन प्रशासनाने करावं. मागणी नंबर पाच, ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी सहित कुणबीचा प्रवर्ग हा विद्यार्थ्यांना, उमेदवारांना आणि शालेय विद्यार्थ्यांना खुला करण्यात यावा. साहेब, ई डब्ल्यू एस ची मागणी बंद करा ही आमची नव्हतीच. आम्ही आरक्षण मागू लागलो होतो, याचा अर्थ आम्ही एस सी बी सी आरक्षण मागलो नव्हतो, आम्ही कुणबीमधून ओबीसी आरक्षण मागलो होतो, परंतु शासनानं बळजबरीत दहा टक्के एस सी बी सी आरक्षण आमच्यावर लादलं आणि त्यांच्या मनाने म्हणजे शासनाच्या निर्लज्जपणाचा कळस तुम्ही पहा, ई डब्ल्यू एस आमचं आरक्षण काढून घेण्यात आलं. म्हणून शासनाला विनंती आहे की ई डब्ल्यू एस सह एस सी बी सी आणि कुणबी हे तिन्ही पर्याय आमच्यासाठी खुले करावे.
आणि मागणी नंबर सहा, एक जून दोन हजार चारचा जो जी आर आहे, एक जून दोन हजार चारला एक कायदा पारित करण्यात आला होता, त्या कायद्यामध्ये सुधारणा करून मराठा आणि कुणबी हे दोन्हीही जाती एकच आहेत असा कायदा पारित करून त्याच्या सुधारणा करण्यात यावी आणि मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं. या सहा मागण्या घेऊन आज जरांगे पाटील मागच्या पाच दिवसापासून आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेत. मागच्या पाच दिवसापासून चार दिवस आमचे बरेच समाज बांधव माझ्या सहित त्या ठिकाणी होते. शासनाचं कुठलंही पथक, कुठलाही प्रतिनिधी त्या ठिकाणी आलेला नाही, आंदोलनाची दखल घेतली नाही. जर एकदा कदाचित असंच चालत राहिलं आणि वरचेवर त्यांची तब्येत खराब होत चालली आणि जर एकदा कदाचित त्यांना काही झालं, हा सकल मराठा समाज कदापि सहन करणार नाही. येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरल्यावरती सर्वस्व जबाबदारी ही शासनाची राहील, हे जाहीरपणे या ठिकाणी मी सांगतो. आणि नांदेड जिल्ह्यापुरतं बोलायचं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे सोमवारी नांदेड शहरासह सोळाच्या सोळा तालुक्यामध्ये कडकडीत बंद पुकारून या निर्लज्ज शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो आहोत. आम्ही प्रशासनाला विनंती करतोय, हा बंद अतिशय शांततेत, संयमात आणि शिस्तीत होईल, कारण मराठ्याचं प्रदर्शन दाखवणारा हा बंद राहील. अठ्ठावन्न क्रांतिकारी मोर्चे झाले, कदापि कुठेही गालबोट लागलं नाही. आतापर्यंत जेवढ्या जरांगे पाटलांच्या सभा झाल्या कुठेच गालबोट लागलं नाही. हा बंद सुद्धा साहेब आम्ही शांततेत, शिस्तीत आणि संयमानच बंद करू. फक्त प्रशासनाचं सहकार्य आम्हाला राहावं. जे बंदमध्ये उतरा लागलेत ते आमचे बांधव कोणते, पराये कोणते, दुसरे कोणते आणि दंगलघोळ घडवणारे कोणते, यांची कारणमीमांसा करून योग्य ती कारवाई योग्य त्या उमेदवारावर करावी, याच्यासाठी आमचं या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. ताई एक इकडून या, बाबा बाबा इकडे.